कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीतर्फे तसेच सहभागी आदिवासी संघटना व पक्षांतर्फे आयोजित आदिवासी सत्ता संपादन महापरिषद युवा कमिटीचे राज्य सदस्य चेतन गांगुर्डे यांनी तुफानी भाषण केलं. यावेळी व्यासपीठावर वंचित आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांच्यासह शहर अध्यक्ष आम्रपाली निकम, जिल्हा नेते आनंद शिंगारे आदी वंचित आघाडी व एकलव्य आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
मध्ये साखर कारखाने ऊसाचं पीक आहे. आमच्या लोकांचे प्रश्न काय आहे? अनिल जाधवांबरोबर फिरल्यानंतर कळलं, ज्यावेळेस भिल्लांच्या वस्तीवरती गेलो, पाया बांधून पडलाय पण दुसरा चेकच बेघराचा येत नाही. आम्ही सत्तर घरं अशी पाहिली तेवढ्या तालुक्यामध्ये की त्यांच्यापर्यंत अजून वीज सुद्धा पोहोचलेली नाही आहे. हे जे साधे साधे प्रश्न आहेत, हे साधे साधे प्रश्न घेऊन वंचित बहुजन आघाडीचे शिलेदार तुमची लढाई लढतायत. एकच विनंती करतो, येणारं राजकारण जे आहे हे सत्तेचं राजकारण पैशांच्या भोवती फिरतं. पहिले पैसा घ्यायचा, तो इलेक्शन मध्ये वापरायचा, निवडून यायचं आणि निवडून आल्यावरती परत पैसा कमवायचा. आता हे धंदे बंद झाले पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्या एका मताचा जो अधिकार दिला, तुमच्या बोटामध्ये जे एका मतात ताकद आहे तीच अदानी अंबानीच्या बोटामध्ये ताकद आहे. अदानी अंबानी आणि तुम्ही सारखे आहात. हा बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला अधिकार आहे. तो अधिकार जर योग्यपणे वापरला तर या अदानी अंबानीचे चमचे गळून पडतील. आणि तो शरद पवार म्हणतात की आदिवासींना आम्ही न्याय देऊ. अरे तुझा नातू त्या अदानीची ड्रायव्हर की करतो, अदानीचा ड्रायव्हर आम्हाला नाव देऊ शकत नाही तर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला न्याय देऊ शकतात. ही भूमिका आता आदिवासींनी लक्षात घेतली पाहिजे. आता महाराष्ट्रातल्या सगळ्या आदिवासींना साहेबांनी एक केलाय. चांद्यापासून बांद्यापर्यंत, नागपूर पासून तर रत्नागिरीपर्यंत, इकडे उत्तर महाराष्ट्रापासून तर पश्चिम महाराष्ट्रापर्यंत भिल्लांना सांगितलं, कोळ्यांना सांगितलं, कोकणांना सांगितलं, सगळ्या जाती समूहांना सांगितलं, जमातींना सांगितलंय आणि सगळ्या जमाती साहेबांसोबत एकत्र येत आहे. साहेब नागपूरला एक मोठी परिषद घेत आहे, त्या त्या परिषदेच्या माध्यमातून तिसऱ्या आघाडीची घोषणा करताय. आता महाराष्ट्रात आमच्यावरती जे आरोप करायचे, तुम्ही बीटी माप बीटी माप, अरे बाबा, ज्या छत्रपतीचा स्वतःचा बाप काँग्रेसचा खासदार आहे तो सुद्धा तिसरी आघाडी काढायचा प्रयत्न करतोय. जो बच्चू कडू एकनाथ शिंदे बरोबर गुवाहाटी गुवाहाटीला जाऊन आलाय तो तिसरी आघाडी काढायचा प्रयत्न करतोय. या लुच्च्या लफंग्यांच्या मागे लागून आपले मत पुन्हा चोरा भामट्यांना देण्यापेक्षा वंचित बहुजन आघाडीचा स्वाभिमानी पर्याय हा तमाम महाराष्ट्र स्वीकारेल आणि S C S T O B C एकजुटीचा विजय होईल, एवढी अपेक्षा आजच्या या माध्यमातून व्यक्त करतो आणि सर्वांना थांबतो. क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी.